प्रसाद खोबरे यांच्या माध्यमातून कोरोची मतदारसंघात विकास कामाचा झंझावात. तारदाळ, खोतवाडी, कोरोची या तीन गावांचा कोरोची मतदारगण अनेक वर्ष विकासापासून वंचित होता. 2017मध्ये प्रसाद खोबरे यांनी भाजपामधून प्रवेश करून कोरोची मतदारसंघात जिल्हा परिषद सदस्य म्हणून वर्णी लावली आणि 5 वर्षात विकास कामाचा डोंगर उभा केला. तसेच त्यांनी तारदाळ खोतवाडीमध्ये ग्रामपंचायतीवर भाजपची निर्विवाद सत्ता आणून वर्चस्व निर्माण केलं. दोन्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शासकीय योजना घराघरात पोहोचवण्यात त्यांना यश मिळालं. यामध्ये महिलांना घरोघरी उज्ज्वला गॅस देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. या सर्व विकास कामाबरोबरच जिल्ह्यात एकमेव 53 कोटीची जलजीवन पाणी योजना तारदाळमध्ये आणून ती कार्यान्वित केली. तसेच कोरोना काळात कोरोची, तारदाळ, खोतवाडीमध्ये कोरोना केंद्र उभारून गोरगरीब जनतेला आरोग्याचा दिलासा दिला. तर कोरोची परिसरात अनेक विकास कामाबरोबरच शेतकऱ्यांसाठी अनेक बंधारे उभा करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. आधार कार्ड, मतदान नोंदणी, संजय गांधी निराधार योजना यासह शासकीय अनेक योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळवून दिला. तसेच रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, महिलांसाठी मार्गदर्शक शिबिर, महिलांसाठी कार्यशाळा, महाश्रम कार्ड, जॉब कार्ड, लाडक्या बहिणींची ऑनलाईन KYC, बांधकाम कामगार नोंदणी शिबिर, PM किसान व लाडकी बहीण योजनेसाठी विशेष कॅम्प यासह अनेक मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रसाद खोबरे हे नेहमीच प्रयत्नशील राहिले आहेत. त्यामुळे त्यांच्या या राजकीय कारकिर्दीचा वारसा पाहता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी खोबरे यांच्या सुनबाई सौ प्रियांका प्रवीण खोबरे या इच्छुक असून मतदारांची पहिली पसंती असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद निवडणुकीत कोरोची मतदारसंघात प्रसाद खोबरे यांचेच वर्चस्व असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. तसेच 2017मध्ये कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात 7038 मते घेऊन प्रतिस्पर्धी उमेदवारांना मात करत खोबरे यांनी बाजी मारली होती.
सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.